नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Krishna Gadekar, Sigma Crop Science प्रतिनिधी. आज आलो होतो जरूळ गावचे प्रगतशील शेतकरी बाळासाहेब भाऊ राऊत यांच्या प्लॉटवरती, तालुका वैजापूर. यांनी आमच्या कंपनीचे हे दोन प्रोडक्ट वापरले होते, रिलीजर आणि सुपीक सॉईल. एकरी एक एक लिटर ह्या हिशोबाने त्यांनी वापरले होते. तर आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की दादा, हे दोन प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला काय बदल वाटला प्लॉटमध्ये?
आता आपला प्लॉट पहिला असा पिवळा झालेला होता.
पिवळा पडला होता.
आणि फुटवे पण कमी होते आणि हे सोडल्याच्या नंतर 7 दिवसामध्ये त्याला फुटवे पण वाढले आणि कलर एकदम हिरवागार झाला.
हो हो पिवळा झाला होता पावसाच्या पाण्यामुळे, त्याच्यामुळे
आणि त्याला हाईट पण वाढली अद्रकची.
हाईट वाढली आहे.
फुटवे जास्त जबरदस्त फुटवे आले.
आणि तुम्हाला रानामध्ये भोदामध्ये नरमपणा सुद्धा जाणवला का?
हो, नरमपणा झाला एकदम.
हो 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 ठीक आहे दादा, धन्यवाद.
हो.
तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
नाही, चांगले प्रॉडक्ट आहे एकदम, शेणखतासारखा रिझल्ट देतं ते.
हो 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 बाकी शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे.
चांगलं आहे ते प्रोडक्ट. हो, वापरलं पाहिजे.
धन्यवाद दादा.